समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यात मुसांडवाडी ही फक्त अंदाजे पन्नास घरांची लोकसंख्या असणारी वाडी आहे. या वाडीमध्ये दरवर्षी हजरत पिराने पीर दस्तगीर सय्यदना अब्दुल कादिर जिलानी यांच्या ग्यारवी शरीफ निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि कव्वाल्यांचा कार्यक्रम झाला. यामध्ये कव्वालीच्या कार्यक्रमात पुरुष आणि महिला गायकांचा गायन मुकाबला हे खास आकर्षण असते. तर कार्यक्रमाच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी आपापसातली सामाजिक ऐक्याची परंपरा कायम जपली आहे. येथे हजरत पिराणा पीर दस्तगीर सय्यदना अब्दुल कादिर जिलानी यांचा दर्गा आहे. दरवर्षी येथे उरूस भरतो. यावेळी विविध कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमात सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहानं सहभागी होत असतात. हजरत पिराणा पीर दस्तगीर सय्यदना अब्दुल कादिर जिलानी यांच्या ग्यारवी शरीफ निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. दुपारी दोन वाजता वाद्यवृंदांच्या संचात चादर शरीफचा कार्यक्रम झाला. सायंकाळी दर्ग्यामध्ये धार्मिक कार्यक्रम झाले. रात्री राज चिश्ती इचलकरंजी आणि समा कौसर कुरुंदवाड यांचा कव्वालीचा कार्यक्रम झाला. दोन्ही कव्वालांनी यावेळी हिंदी मराठी कव्वाल्यांच्या सादरीकरण केले. त्यास उपस्थितांनी मोठी दाद दिली. कार्यक्रमास जिल्ह्याच्या विविध भागातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानिमित्त उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाज बांधव आणि ग्रामस्थ प्रयत्नशील होते.
कैसे दीवाने हैं हम नबी के, कैसे दीवाने हैं हम नबी के हैं दीवाने, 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 नबी के हैं दीवाने, नबी के हैं दीवाने। एक बार एक बार मुझे बताओ नबी के दीवाने कौन कौन हैं? जिसका एक हाथ है एक उठाना, जिसके दो है दो उठाना, जिसके हाथ नहीं हो मत उठाना. ये करम का सहारा दिखाई दे, सहारा दिखाई दे, जिसको तेरे करम का सहारा दिखाई दे, जिसको तेरे करम का सहारा दिखाई दे, फिर क्यों ना वो भी अर्श का तारा दिखाई दे, फिर क्यों ना वो भी अर्श का तारा दिखाई दे. या रब मेरी भी कब्र बने उस जमीन पर, बने खिजरा दिखाई दे. हम नबी के हैं दीवाने, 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 नबी के हैं दीवाने. शुक्रिया जरा नवाजी. हम नबी के दीवाने कैसे हैं कि दुरूद पढ़ के अगर कोई इब्तिदा ना करे के देखिए रोशन, शुक्रिया जरा नवाजी कि चिरागे इश्क नबी करके देखिए रोशन, मजाल क्या है अगर हिफाजत हवा ना करे। हम नबी के हैं दीवाने, माशाअल्लाह हमारे राव साहब ने बहुत अच्छा कलाम, बहुत अच्छी नात I love Mohammad गाई.
ग्यारहवीं शरीफ का लंगर मैंने अपनी आंखों से देखा है. हिंदू मुस्लिम एक ही थाली में खाए, हिंदू मुस्लिम एक ही थाली में खाए, हिंदू मुस्लिम एक ही थाली में खाए. बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत. देखिए, अभी मिसरा मुकम्मल भी नहीं हुआ. बना दे या अल्लाह, हिंदू मुस्लिम एक ही थाली में खाए, हिंदू मुस्लिम एक ही थाली में खाए, हिंदू मुस्लिम एक ही थाली में खाए, ऐसा हिंदुस्तान बना दे या अल्लाह, या अल्लाह, ऐसा हिंदुस्तान बना दे या अल्लाह. मेरे अल्लाह, मेरे अल्लाह, ऐसा हिंदुस्तान बना दे. माला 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 माला, ऐसा हिंदुस्तान बना दे.
बोला. नाव सांगा की.
अ, ब- ब- दर्ग्याचं होय.
तुमचं तुमचं नाव.
माझं रशीद मलग मलग रशीद मलग पटेल.
हां. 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 पटेल. हां. ही मुसांडवाडीची यात्रा नुकतीच झाली.
अ, दर- गौस पाक ते सांगतो की तुम्हाला.
हां, सांगा. हां.
हां, गौस पिरान पीर दस्तगीर गौस पाक, पिरान पीर दस्तगीर गौस पाक हजरत जिलानी
हं. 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 हं.
या यांची यात्रा परंपरा एक कैक वर्षापर्यंत चालू आहे.
बरं. हां. हं. बरं, बरं, बरं. हां, हां.
कैक वर्षापूर्वी चालू आहेत.
हां.
कवालीचा कार्यक्रम जंगी होत आहे.
हां. बरं, बरं, बरं. हां.
मिरवणूक मिरवणूक बँडबाजा, म्युझिक, चादर गौसपाक जिलानीचे हार तुरा चादर गौसपाकला दर्ग्यावर घालत आहे.
हां. हं. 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 हं, हं, हं. आता आपल्या भागात कव्वाली तुमच्या गावातच मोठ्या प्रमाणात जोपासली जाते प्रथा मुसांडवाडीत.
जाते मुसांडवाडी.
म्हणजे मुकाबला होतो का सरळ ग- बरं.
मुकाबला होतो, मुकाबला जेंट्स आणि लेडीज मुकाबला.
जेंट्स लेडी लेडीज. बरं, बरं. ठीक. मग बा- मला वाटतं खटाव तालुक्यात तुमच्याच तिथं फक्त होतो, बाकी ठीक हं, हं.
हो हो, बाकी नाही कुठं.
किती वर्ष पहिल्यापासूनच होतोय का मग?
हे पै पहिल्यापासूनच होते, म्हणजे कैक वर्ष झाली.
होय. हं, हं, हं.
आता जरा वाढत चालले ते कार्यक्रम वाढत चालला.
बरं, बरं. कार्यक्रम मोठ्या प्रमाणात स्वरूप येते आणि ह्याला ल प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा असतो?
हा,
ऐकायला येतात का माणसं मोठ्या प्रमाणात?
लय येते ब हा भयंकर जंगी मुकाबला असतो आणि पब्लिक जंगी पब्लिक असते.
होय. हां, हां. हां. बरं. किती सर्वसाधारण पब्लिक असतं?
क कमी हजार बाराशे पब्लिक असते.
बरं, बरं, बरं. आणि ह्या त्या दिवशी काय प्रसाद, जेवणाची काय व्यवस्था?
जेवणाचा कार्यक्रम जेवणाचा कार्यक्रम सर्वजण केला जातो आणि हजार बाराशे माणसाचं जेवण केलं जातो.
हां. हं. हां. आलेल्या सगळ्या माणसांना बरं, दिलं जातं.
सगळ्या माणसाला जेवण आहे.
बरं, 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 बरं. चालेल.
फक्त जेवण घालणाऱ्याचं नाव शब्बीर याशीन पटेल.
हां. एकच माणूस जेवण घालतो का?
एकच घालतो आणि आणि बाकीचा खर्च माझा मुलगा करतो, दावत रशीद पटेल सरपंच.
हां. नाव काय तुम सरपंच. बरं, बरं. बाकी काय काय खर्च करतो तुमचा मुलगा?
बँडचा, हारतुराचा आणि ते मंडपचा, कवालीवाल्याचा.
हं. बरं. बरं. हां. स खर्च मुलगा एकटाच करतो.
हा, एकटा करतो म्हणजे कोण कोण देत देणगी देणगी पुन्हा येते.
बरं. बरं, देणगी. हां, हां. वर्गणी सक्तीची नाही.
वर्गणी कोण मनानं देतं, हजार बाराशे काही दीड हजार असे वर्गणी काढते ते.
हां. हं, हं.
कोण कोण देतं, कोण नाही देत.
किती समाज आहे तिथं मग गावात?
समाज आमचा बघा बाबा चाळीस पंचेचाळीस घर आहे.
पंचेचाळीस घर फक्त.
पंचेचाळीस ते पन्नास.
आणि इतर कुठला समाज का नाही?
नाही.
नाही. फक्त पंचेचाळीस घरावर मोठी यात्रा करता.
हा,
किती खर्च येतो यात्रेत सर्वसाधारण?
खर्च जर कमी बघा तरी दोन अडीच तीन तीन पाच जातो.
दरवर्षी तीन लाख रुपये.
हो, तीन पाच अडीच तीन अडीच तीन, त्याचा कमी जास्त वाढेल खर्च जातो.
बरं. ते जेवण एकच माणूस दरवर्षी बरं, बरं.
एक एक जेवण शब्बीर याशीन पटेल.
Okay, okay.
Yerala न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि एस मुल्ला, मुसांडवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.